लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आबांनी पुढाकार घेत अद्वैत कलाची साथ देऊन राहुल नैनाचे धुमधडाक्यात लग्न लावून चांदेकरांची इज्जत वाचवलेली असते. नैनाने राहुलच्या साथीने चांदेकरांच्या घराचे माप ओलांडून थाटात गृहप्रवेश केला. राहुलला मोठं कांड करताना प्रदीपने पकडताच मोठ्या निर्णयाने प्रदीपने अद्वैतला कानमंत्र देत राहुल रोहिणीची लायकी काढत मोठा तमाशा केला. तर आबा राहुल नैनाचे लग्न कसे लावून देणार व या सर्व प्रकरणात अद्वैत कलाचा कसे पुढाकार घेत चांदेकरांची इज्जत वाचवणार व प्रदीपने असा कोणता मोठा तमाशा केला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये नैनाचा गृहप्रवेश असतो, म्हणजेच नैना लग्नानंतर चांदेकरांच्या घरी माप ओलांडून येणार असते. तिथे रोहिणी म्हणत असते की आज माझ्या मुलाचा गृहप्रवेश आहे आणि तो सोबत एक नक्षत्रासारखी सून घेऊन आलेला आहे. आज मी खूप खुश आहे. रोहिणी त्यांना ओवाळते. पुढील सर्व विधी आटपून राहुल आणि नैना घरामध्ये प्रवेश करतात. इतक्यातच नैनाचा पाय घसरतो आणि ती पडत असते. इतक्यातच अद्वैत नैनाला पकडतो. ते पाहून कला आणि सरोजला खूप मोठा धक्काच बसतो. अद्वैत नैनाला म्हणतो की सांभाळून, तू ठीक आहेस ना? राहुल नैनाला सोडून पुढे गेलेला असतो. त्यावर अद्वैत राहुलला म्हणतो की राहुल, तुला आता तुझ्या आयुष्यात नैनासोबत चालायचं आहे, ना पुढे ना मागे, तुम्हा दोघांना सोबत जायचं आहे. सर्व चांदेकर कुटुंब एकत्र बसलेलं असतं. तेव्हा आबा राहुल आणि नैनाला म्हणतात की मला फक्त एवढंच वाटतं की
आता तुमच्या दोघांच्या आयुष्याला एक नवीन सुरुवात होणार आहे. मग आता तुम्ही सर्व झालं गेलं विसरून नव्याने सुरुवात करा. तुम्ही भूतकाळात काय घडलं हे डोक्यात घेऊ नका. मला माहीत आहे हे तुमच्यासाठी खूप अवघड आहे, परंतु ते तितकंच महत्त्वाचं सुद्धा आहे. परंतु राहुल, आता अद्वैत तुझ्यावरती पाळत ठेवणार आहे. जर अद्वैतला असं वाटलं की तू चुकीच्या मार्गाने चालत आहेस तर तुला अद्वैतच नीट करेल आणि हा अधिकार मी अद्वैतला आज देतो आणि अद्वैत तुला शिक्षाही देईल. तर तिथे प्रदीप खूप चिडलेला असतो आणि तो तिथे येऊन खूप मोठा तमाशा करतो. तो त्यांना म्हणतो की माझा मुलगा त्याचं आयुष्य जगायचं सोडून या राहुलवरती पाळत ठेवेल. आपल्या सर्वांना माहीत आहे की हा राहुल कधीच सुधारणार नाहीये.
मी तुम्हाला सांगतो की हा राहुल परत एकदा काही ना काही मोठं कारस्थान करणारच आणि ते सर्व माझ्या मुलाला भोगावं लागेल. आणि आता तर मोठ्यांच्या आशीर्वादाने ही नैनासुद्धा इथे आलेली आहे आणि मी नैनाला जितकं बघितलं आणि तिला जितकं समजून घेतलं ती पण कारस्थान करण्यात राहुलसारखीच. त्यावर अद्वैत प्रदीपकडे जातो आणि त्याला म्हणतो की बाबा, तुम्ही असं का करत आहात? आज तर त्यांचं लग्न झालेलं आहे ना, मग आपण त्यांना शुभेच्छा द्यायच्या सोडून तुम्ही त्यांना का सुनवत आहात?
प्रदीप म्हणतो की अद्वैत, मला तुझी काळजी वाटते म्हणूनच मी त्यांना असं म्हणत आहे. त्यावर आबा प्रदीपला म्हणतात की तू आता तुझा हा ड्रामा बंद कर. मी हा अधिकार अद्वैतला यासाठी दिला आहे की कारण अद्वैत त्याचं कर्तव्य व अधिकार चांगलंच समजतो. तो खूपच समजदार आहे आणि या घराचा मोठा मुलगा सुद्धा आहे. तेव्हा प्रदीप चिडतो आणि म्हणतो, मोठा आहे, समजदार आहे, मलाही तुम्ही असंच म्हणत होता ना आधी, मग आता माझा मुलगा समजदार आहे म्हणून तो लोकांसाठी आपलं जीवन जगेल का? त्याला सुद्धा स्वतःची लाईफ आहे ना. अद्वैत म्हणतो, बाबा तुम्ही असं का म्हणत आहात? तेव्हा प्रदीप म्हणतो की मी तुझ्या या निर्णयाने खुश नाही आणि मला हा निर्णय मान्यच नाही. आणि वरून हे तुझे आजोबा म्हणजे आबा तुला अडवायचं सोडून त्यांची साथ देत आहेत. हे राहुल आणि नैना, तू त्यांची इतकी काळजी घेत आहेस ना, तू बघ एक दिवस नक्कीच ते त्यांची लायकी दाखवतील. तू बघ अद्वैत, थोड्या दिवसानंतर तुला खूप पश्चाताप होईल. तेव्हा कला म्हणते, मला माफ करा सर, परंतु माझ्या नैनाताईने खूप काही सहन केलेलं आहे, खूप काही तिने बर्दाश्त केलेलं आहे. मला नाही वाटत आता ती पहिल्यासारखी असेल. नैनाताई आता सुधारली आहे. अद्वैत प्रदीपला सांगतो की मी नैनाला वचन दिलं आहे की मी नैनाला या घरात कधीही आणि कुठलाही त्रास होऊ देणार नाही. आणि तुम्हाला तर हे चांगलंच माहीत आहे ना, मी कधीच माझं दिलेलं वचन आणि माझं कर्तव्य यांना सोडून पळालेलो नाही. तेव्हा प्रदीप म्हणतो की अद्वैत, तुझ्या बाबांपेक्षा तुझं ते वचन महत्त्वाचं आहे का? अद्वैत म्हणतो, बाबा तुम्ही मगापासून हे काय बोलत आहात? तेव्हा प्रदीप खूप चिडत असतो. तो सारखं अद्वैतला विचारतो की तू मला आज सांग की तुझ्यासाठी तुझे बाबा महत्त्वाचे आहेत की तुझं वचन? तेव्हा अद्वैत म्हणतो, तुम्ही आणि आईनेच मला शिकवलं आहे की खरा माणूस तोच आहे जो आपल्या दिलेल्या वचनापासून मागे हटत नाही. आणि तुम्ही बघा, मी माझं वचन तुटूही देणार नाही आणि नाही तुमचा भरोसा. तेव्हा प्रदीप खुश रहा अद्वैत, खुश रहा असं म्हणतो. तेथून निघून जात असतो. तो जाता जाता म्हणतो की तो त्यांना ओरडून सांगत असतो की तुम्ही एक दिवस नक्कीच बघा, हे नैना आणि राहुल खूप मोठं कारस्थान करतील असं म्हणून तेथून निघून जातो.
राहुल त्यांना म्हणतो की मला एक महत्त्वाचा कॉल करायचा आहे, मी लगेचच परत येतो असं म्हणून तो बाहेर जातो. तेव्हा तिथे कलाच्या डोक्यात एक वेगळाच विचार चाललेला असतो. सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. तेव्हा जात असताना नैना कलाला म्हणते की कला, तू आणखीनही माझ्यापासून नाराज आहेस का? तेव्हा कला म्हणते, नाही ताई, मी तुझ्यावरून नाराज नाहीये. मला याची काळजी वाटते की तू हे नातं कसं जपशील. जर पुढे काही झालं गेलं तर त्याची जिम्मेदार तू असशील. मी देवाकडे फक्त हेच मागते की तू सदैव खुश राहा. तुझ्या लग्नानंतरच्या आयुष्यात तुझ्यासोबत सर्व चांगलंच व्हावं.
तेव्हा नैना म्हणते, तू असं का म्हणत आहेस कला? तू माझ्यासोबत आहेस म्हटल्यावरती सर्व योग्यच होईल. तेव्हा कला म्हणते, नैनाताई, आता तुला तुझे निर्णय स्वतःलाच घ्यायला हवेत. आता तुझी जिम्मेदारी आणि तुझे कर्तव्य तुलाच निभवायला पाहिजे. तेव्हा नैना कलाला विचारते की तुझ्या आणि अद्वैतच्या मध्ये वादविवाद तर नाहीत ना? तेव्हा कला म्हणते की मी आणि अद्वैत छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं करत असतो. आम्ही एका छताखाली जरी असलो तरी आम्ही पती पत्नी नाही आहोत, म्हणजे आम्ही तसं मानत नाही. जेव्हा मी या घरामध्ये पहिल्यांदा आले होते तेव्हाच अद्वैतने मला सांगितलं होतं की तो एक तास सुद्धा माझ्यासोबत नाही राहू शकत. तेव्हा नैना म्हणते, खरंच? मला तर अद्वैत खूप चांगला आणि समजदार व्यक्ती वाटत होता. तुला अद्वैत कसा वाटतो? तेव्हा कला म्हणते, ते जाऊ दे, मी तुला नंतर सांगीन. आज तुझं लग्न झालं आहे आणि या घरामध्ये आज तुझा पहिलाच दिवस आहे. असं म्हणून कला नैनाला राहुलची रूम दाखवण्यासाठी नेते. तिला म्हणते की तुला काही पाहिजे असेल तर मला बिनधास्त फोन कर, असं म्हणून तेथून निघून जाते. तिथे नैना एक स्वतःशीच म्हणत असते की अखेर मी चांदेकरांची सून बनलीच तर. मला तर हेच पाहिजे होतं आणि तसंच झालं सुद्धा, परंतु मला आनंद का होत नाहीये? इतक्यातच राहुल तेथे येतो. राहुल म्हणतो, नैना मला बाहेर जायचं आहे. तेव्हा नैना राहुलला विचारते की तुला कुठे जायचं आहे? तेव्हा राहुल नैनाला खोटारडं बोलत म्हणतो की मी माझ्या फ्रेंडसोबत बाहेर चाललो आहे. म्हणून राहुल तेथून निघून जातो. अद्वैत आणि झोपलेले असतात. अद्वैत कलाला विचारतो की नैना कम्फर्टेबल होती ना जेव्हा तू नैनाला सोडायला गेली होतीस? कला म्हणते, दिसत तर होती. अद्वैत म्हणतो, आता तुला तिची काळजी घ्यायची आहे. तेव्हा म्हणतो, का, तू आहेस ना तिची काळजी घेण्यासाठी? तर येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की अद्वैत कलावरती विश्वास दाखवून तिची खूप मोठी साथ देणार असतो. आणि आता चांदेकरांच्या घरात दोन बहिणींची लग्न झाल्यानंतर त्या दोघींमध्ये खूप मोठा वाद निर्माण होणार असतो. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.